मला बरेच कमेंट्स आलेले आहेत की पाठीमागून चोळ येतोय, समोरून चोळ येतो, तर तो का येतो? तर याच व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत परफेक्ट. आणि हा चोळ कटिंगमध्येच आपल्याला सॉल्व्ह करता येतो, फिटिंगमध्ये नाही. कारण ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस पूर्ण तुम्ही शोल्डर कसं घेता त्याच्यावर ते अवलंबून असते. पाठीमागचा चोळ हा तुम्ही शोल्डर घेता त्याच्यावर अवलंबून घेते अवलंबून आहे. तर तुम्ही शोल्डर जास्त जर घेतलं तर पाठीमागून कपडा इथे या साईडला या साईडला असा जमा होतो, या साईडला जमा होतो आणि तो चोळ दिसतो. तुम्ही कितीही फि म्हणजे मोंढ्यामध्ये व्यवस्थित फि छाती फिट बरोबर असेल, मोंढा बरोबर असेल तरी पण हा तुमचा चोळ येतो. तर तो का येतो? तर तुम्ही हे जे शोल्डर आहे, तुम्ही ज्यावेळेस आपण शोल्डर कट करतो, गळा आणि शोल्डर, त्यामध्येच या चोळचं म्हणजे सोल्युशन आहे. तर तुम्ही आपण यामध्ये या व्हिडिओमध्ये आता हे चोळ येऊच नाही अशी आपण कटिंग करणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुमचे जे प्रश्न असतील ते परत मला विचारायचे आहेत. आणि पाठीमागून आणि समोरून चोळ अजिबात येणार नाही या प्रकारे आपल्याला कटिंग करायचे आहे. शोल्डर हे जे मापाचं शोल्डर आहे याच्यानुसारच आपण कटिंग करणार आहोत परफेक्ट. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपण व्यवस्थित असे डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत. तर सुरू करूया. आणि नवीन जर असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सॉल्व्ह होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण कटिंगला सुरुवात करणार आहोत. तर आता आपण डायरेक्ट कटिंग करणार आहोत आणि परफेक्ट मापाची माप घेण्याची जी पद्धत आहे, जुन्या ब्लाऊजवरून माप कसे घ्यायचे ते पण आता तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वप्रथम आपण पाठीमागून सुरुवात करूया माप घ्यायला. हा जो टक्स आहे, पाठीमागचा जो टक्स मारलेला असतो तो आणि शोल्डर इथं तुम्हाला पकडायचा आहे. जिथून आपण शोल्डर जोडतो तिथं आपण तर बरोबर आपलं हे इथं पकडलेलं आहे, या ठिकाणी पकडलेलं आहे, जिथून शोल्डर आपण जोडतो तिथं, आणि जिथून आपला टक्स मारलेला आहे तिथं. तर आपली उंची आहे साडे चौदा इंच आणि एक पॉईंट. तर आता आपण एक इंच यामध्ये वाढून घ्यायचं आहे, साडे पंधरा आणि एक पॉईंट.
हे झालं उंची. आता आपण शोल्डर, आता गळा, तुमचा गळा जर आठ नऊ च्या पुढं असेल, आता हा गळा किती आहे, हा गळा आहे दहा इंच. तर मी यामध्ये तुमचा गळा जर आठ असेल, साडेआठ, नऊ, साडेदहा, अकरा असेल तर तुम्हाला इथं सव्वा दोन गळा कट करायचा आहे. फक्त सव्वा दोन गळा, सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी ठेवायची आहे. किती? सव्वा दोन, फक्त सव्वा दोन ठेवायची आहे रुंदी. आणि जुन्या मापाचं जे शोल्डर आहे ते मोजून घ्यायचं आहे. आता जुन्या मापाचं शोल्डर आहे दोन इंच, तर आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे शिलाईमध्ये, म्हणजेच आपण सव्वा दोन आणि तीन म्हणजे सव्वा पाच इंच आपण शोल्डर ठेवणार आहोत. एकूण आपण शोल्डरमध्ये एक इंच वाढून घेतलेला आहे, म्हणजे शिलाई मार्जिनसाठी वाढून घेतलेला आहे. आणि जसं तुम्हाला मापाचं ब्लाऊज आलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला ब्लाऊजच्या शोल्डरमध्येच तुम्हाला जो चोळ वगैरे येतो त्यामध्येच असतं. बऱ्याच बऱ्याचदा काय होतं की मापाला आलेलं ब्लाऊजच शोल्डर खूप मोठं असतं, म्हणूनच त्याच्या पाठीमागं चोळ येतो. तर तुम्हाला तुमचं डोकं वापरून गळा किती आहे त्यानुसार हे गळा आणि शोल्डर ठेवायचं आहे. आता आपल्याला मोंढ्याचं माप घ्यायचं आहे आणि हे एकदम असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, असं गोल आकार करून घ्यायचा, नंतरच घ्यायचं आहे तुम्हाला माप, नाही तर माप वाढल्या जातं. आता मोंढ्याचं माप आहे साडेपाच इंच, इथं साडेपाचवर आपण खून करूया. आणि आता छाती मोजायची आहे आपल्याला. छाती आहे आपली अकरा इंच, छाती अकरा आहे आणि प्लस आपल्याला सव्वा इंच वाढवायचं आहे. अकरा आणि सव्वा इंच म्हणजे सव्वा बारा इंच आपल्याला यामध्ये मार्जिन सव्वा इंच आणि छाती परफेक्ट हे सव्वा अकरा इंच, अकरा इंच आहे. आपण सव्वा इंच वाढून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित माप टाकून घेतलेलं आहे आपण आणि हे मोंढ्याचा आकार.
आता तुमचा दहा इंच गळा आहे तर हा जो खड्डा आहे आपण हा खड्डा एक इंच सव्वा इंच ठेवणार आहोत. किती सव्वा इंच ठेवायचा आहे. तुम्ही इथं जेवढं खड्डा मोठा ठेवताल तेवढं तुमच्या ब्लाऊजला चोळ येण्याची शक्यता असते. तर आपण हे सव्वा इंचाचा हा मागचा जो खड्डा आहे तो आपण सव्वा इंच ठेवलेला आहे आणि समोरचा आहे तो आपल्याला अर्धा इंच ठेवायचा आहे. इथं असं गोल आकार करून घ्यायचा ते. आता हा कोन आहे ह्या कोनापासून अर्धा इंच ठेवायचा आहे मागचा खड्डा आपल्याला. आता हा झाला परफेक्ट आपला मागची साईड झाली. आता याचमध्ये आपण समोरच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. म्हणजे समोरचा जो पार्ट आहे त्यामध्ये आपण याची कटिंग करणार आहोत. आता गळा व्यवस्थित असा आकार देऊ करून घ्यायचा आहे, परफेक्ट असं गोल आकार करून घ्यायचा आणि मगच आपल्याला गळा मोजायचा आहे. आता गळा रुंदी, गळा खोली आहे साडेसहा इंच, तर साडेसहाला आपण खून केलेली आहे आणि इथं आपली सव्वा दोनला खून आहे ही. या प्रकारे आता समोरचा खड्डा आपला म्हणजे गळा आपला गोल तयार झालेला आहे आणि एकदम गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला गळ्याला. आता आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला कटो म्हणजे क्रॉस पट्टीचं माप टाकायचं आहे. तर क्रॉस पट्टीचं नेहमी आपण अडीच आणि तीन या प्रकारे माप टाकतो. बटन साईडला तीन इंच आणि फिटिंग साईडला अडीच इंच. तर काय करायचंय, हे तुम्हाला सरळ जर तुम्हाला आकार येत नसेल तर ती सरळ तुम्हाला ही ओढून घ्यायची आहे आणि या प्रकारे तुम्हाला क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. आता इथपर्यंत झालं. आता आपल्याला डायरेक्ट आता आपल्याला काय मोजायचं आहे, कटोरी मोजायची आहे. कटोरी आपली साडेसहा आहे, तर इथं सुद्धा तुम्हाला साडेसहाच ठेवायचं आहे. डायरेक्ट आपण साडेसहा ठेवलेले आहे. आता आपल्याला गळ्यापासून वर जायचं एक इंच, कारण आकार देण्यासाठी, आणि इथून आपल्याला सव्वा दोन यायचं आहे. ह्या खड्ड्यापासून आपल्याला हा जो बाहेरचा खड्डा आहे इथून आपल्याला सव्वा दोन यायचा आहे आणि याला आपण कटोरीचा असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
आता ही झाली परफेक्ट मागची आणि पुढच्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. यामध्येच मागचं पण आहे आणि समोरचं पण आहे. आता तुम्ही म्हणता की आपण म्हणजे कटोरी कशी कट करायची, तर पाहूया आपण कटोरी कशी कट करायची. आता आपण कट करून घेऊया आणि यामध्ये परफेक्ट कटिंग येते आणि जिथून तुम्ही शिल म्हणजे हे मारलेलं आहे त्याच्या बाहेरूनच कटिंग करायचे आहे, कारण पेपरवर कटिंग करताना आपण कारण आपण ज्यावेळेस हे रेष ओढतो तेवढं आपलं मार्जिन वाढत असतं, इथं मात्र तसं नाही, तुम्हाला डायरेक्ट बाहेरून बाहेरूनच कटिंग करायची आहे. आता हा झाला. आता आपल्याला काय करायचंय, हे फक्त पलटी करून घ्यायचं. काय करायचं, पलटी करून घ्यायचं फक्त. फक्त आपलं बरोबर आलंय की नाही, खाली मार्जिन आहे की नाही तयार, ती पाहायची आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे. आणि याला हे व्यवस्थित असं पाहू शकता, हे पूर्ण असं उमटलेलं आहे कारण आपल्याला एवढंच पाहिजे आहे. आता ही आपली परफेक्ट अशी ही कटिंग झाली आहे. इथं वाटलंच तर तुम्ही पाव इंच शिलाई घेऊ शकता मार्जिन, हे पाव इंच शिलाई. आता हा भाग झाला आपला. आता आपण काय करायचंय, हे कट करून घेऊया.
आता आपण शोल्डर पाहूया किती आलंय आपलं, तयार किती झालंय. तीन इंच. आता तीन इंच तुमचं शोल्डर इकडून अर्धा आणि इकडून अर्धा शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे, म्हणजे आपलं करेक्ट असं हे दोन इंच आपलं शोल्डर तयार होणार आहे. आणि पाहू शकता अजिबात तुमचं इथं इथं सुद्धा आपण इथं जास्त कपड्याला कपडा नाही ठेवलेला, कारण आपण शोल्डर जास्त घेतलेलंच नाही. तुम्ही जर शोल्डर जर जास्त घेतलं, आता पाहू शकता शोल्डर जर तुम्ही जास्त घेतलं असतं, समज साडेपाच वगैरे घेतलं असतं, तर तुमचं हे एवढा कपडा तुमचा वाढला असताना याच कपड्यामुळे तुम्हाला चोळ येतो समोरून सुद्धा आणि पाठीमागून सुद्धा. तर शोल्डर घेतानाच परफेक्ट घ्यायचं, म्हणजे पाठीमागून तुमचा अजिबात चोळ येणार नाही. तर हे झालं परफेक्ट कारण. आता आपल्याला काढायची आहे कटोरी. आता आपल्याला हे डार्क करून घ्यायचे आहे कटोरीचं बरोबर, आणि हे आपल्याला या प्रकारे ठेवायचं आहे. या प्रकारे ठेवायचं आहे आणि इथून आपला गळा आहे. आता हे आपण डार्क करून घेतलेलं आहे आणि ही झाली आपली मेन कटोरी. ही मेन कटोरी आहे. आता आपल्याला वाढून घ्यायची, कारण आपली साडेसहा आहे, आपल्याला साडेनऊ इंच वाढून घ्यायची आहे, म्हणजे तीन इंच आपल्याला वाढून घ्यायची आहे. तर इथं दीड आणि या साईडला दीड, इथं खून करून घेतली मी दीडची आणि खाली दीड. आता हे झालं, हे झाले पॉइंट. आता आपण हे सरळ करून घेऊया आणि हे या ठिकाणी असं, आणि इथं आपल्याला पाव इंच शिलाई करत करत हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दीड इंच इथं, दीड इंच इथं आणि इथं पाव इंच आणि इथं पाव पाव इंच करत आपल्याला वाढवत यायचं आहे. आणि हे तुम्हाला करेक्ट.
आता हे आपलं बरोबर आलं आहे की नाही ते आपण कसं चेक करायचं, जो आपला हा जो फ्रंट आहे तो आपण काय करायचं, हे इथं आपल्याला हे असं ठेवून घ्यायचं, म्हणजे आपलं करेक्ट आलेलं आहे. तर आपलं हे क-, कारण यापेक्षा आपल्याला एक इंच इथं हवं आहे जास्त, त्याच्यासाठी आपण हे एक इंच जास्त वाढून घेतलेलं आहे. तर पाहू शकता करेक्ट आपली कटोरी आलेली आहे परफेक्ट. तर याप्रमाणे डायरेक्ट तुम्हाला कपड्यावर सुद्धा जशी आपण पेपर कटिंग करतो तशीच आपल्याला कटिंग करता येते. आणि जे तुमचे प्रश्न आहेत, गळा पाठीमागून चोळ का येतो, समोरून चोळ का येतो, तर हे कारण असतात तुम्हाला शोल्डर कटिंगमध्ये तुम्हाला शोल्डर कसं घ्यायचं आता मी समजून सांगितलेलं आहे. आणि कोणतंही ब्लाऊज असो हाच नेम आहे तुमच्या, फक्त तुम्हाला समजून घ्यायचं आहे तुमच्याकडं मापाला ब्लाऊज जे येतं ते बरोबर आहे की चूक आहे हे समजून घेऊनच तुम्हाला अशा प्रकारे कटिंग करायचे आहे. तर आपली ही कटोरी परफेक्ट आपण काढून घेतलेली आहे. आता आपली या बाहेरही आहे बाही, आता हे बाही आपल्याला ही बाही रुंदी कशी घ्यायची आहे तर ते हे जुनं ब्लाऊज आहे, हे असं फोल्ड करायचं आणि हे असं टाकून पाहायचं. हे जर तुम्हाला बरोबर आलं तर तुमचं हे करेक्ट आहे, कमी पडलं तर थोडं सरकून घ्यायचं. तर हे असं आपलं परफेक्ट आपली ही बाही झालेली आहे. आता आपली बाही लांबी किती आहे, पाच इंच आहे आणि आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत म्हणजे सहा ठेवणार आहोत. आणि आपल्याला इथं उतार मात्र आपल्याला उतार द्यायचा आहे साडेतीन इंचाचा. कधी पण तुमच्या ब्लाऊजला साडेतीनचा उतार द्या, म्हणजे पाठीमागून चोळ येणार नाही. बाहीला बाहीला चोळ का येतो तर तुम तुम्ही जर इथला उतार, हा जो उतार आहे तुम्ही जर एवढा जर ठेवला आणि हे आपण शिलाई म्हणजे तुमचा दंडघेर पाच असेल तर तुम्हाला असं क्रॉस जावं लागतं, हे असं क्रॉस जावं लागतं. तुम्ही जर हा कपडा जास्त ठेवला, आता समज मी साडेतीनचा जर उतार ठेवला तर हे असं हे क्रॉस जातं आणि हा कपडा इथं हा एवढा कपडा तुमचा वाढतो आणि हे बाहीला पाठीमागून चोळ येतो, समोर बाहीला चोळ येतो. तर हे आहेत कारणं पाठीमागून बाहीला चोळ येणं आणि समोरून चोळ येणं. आता आपण पाठीमागच्या ब्लाऊजसाठी समोरून म्हणजे जिथं कटोरीचा फ्रंट असतो तिथं आणि पाठीमागच्या मोंढ्याच्या बाजूला जे हे असतं कपडा पाठीचा तिथं चोळ येतो, ते मी तुम्हाला सॉल्व करून दाखवलेलं आहे. आणि बाहीला आणि समोरून बाहीला इथं इथं चोळ बाहीचा आणि पाठीमागून पाठीमागच्या साईडला आणि समोरच्या साईडला चोळ. तुम्ही जर हा उतार बरोबर जर नाही दिला तर हा चोळ तुम्हाला शंभर टक्के येणार. तर साडेतीनचा उतार देत चला, म्हणजे तुम ब्लाऊजला चोळ येणार नाही. तर ही झाली आजची परफेक्ट कटिंग. कोणतंही ब्लाऊज असू द्या, मी तुम्हाला मापाचं ब्लाऊजचं नंबर किती आहे काय किती आहे अजिबात सांगितलेलं नाही. फक्त तुम्हाला कोणतंही ब्लाऊज असो याच प्रकारे तुम्हाला कटिंग करायचे आहे परफेक्ट. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून तुम्हाला सांगायचं आहे आणि टीचिंगचा व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. तर ही झाली आजच्या आपल्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग. बाहीला चोळ काय येतो पाठीमागून समोरून, तर आजचा आपण इथं सॉल्व केला आहे कटिंगमध्ये आणि टीचिंगमध्ये सुद्धा आपण तशाच प्रकारे मी दाखवणार आहे. बाहीला चोळ, बाहीला का बाहीला चोळ का येतो, तर ते कटिंगमध्ये तुम्हाला ज्यावेळेस आपण कटिंग करू त्यावेळेस मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथं संपवूया आणि पुढच्या व्हिडिओची तयारी करूया. आणि प्र परफेक्ट कटिंग आज आपण केलेली आहे ब्लाऊजची आणि खूप सोप्या भाषेमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.